अहमदनगर निलेश लंके यांच्या प्रचाराला सुरुवात.
प्रिय तुमच्या आमच्या हाकेला ओ देणारा, सुखदुःखात रमणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून निलेश ज्ञानदेव लंके यांनाच प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. करून जनतेचे स्वप्न साकार, तुतारी वाजवणारा माणूस हीच आहे दक्षिणेची पुकार. लक्षात ठेवा, निलेश लंके यांची निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस. मतदान सोमवार दिनांक 13 मे 2024 रोजी, वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत. मतदानाला येताना कृपया आपले एखादे ओळखपत्र सोबत असू द्या. सत्तेचा बेसुमार गैरवापर टाळण्यासाठी सर्वसामान्य माणसाची वेळ आहे सर्वसामान्य माणसांची ताकद दाखवण्याची. 13 मे 2024. सर्वसामान्य माणसांची ताकद दाखवण्याची. तुमच्या आमच्या हक्काचा विश्वासू आणि सहज उपलब्ध होणारा, सहज संपर्क होणारा आपला माणूस दिल्लीत पाठवूया. सत्तेचा बेसुमार गैरवापर नगर दक्षिण मधल्या मतदारांनी केला निर्धार. निलेश ज्ञानदेव लंके यांनाच करणार या चिन्हासमोरील बटन दाबून निलेश ज्ञानदेव लंके यांनाच प्रचंड बहुमतांनी विजयी करा. विजयी करा. लंके यांनाच करणार खासदार. निलेश ज्ञानदेव लंके, निवडणूक निशाणी तुतारी. हीच वेळ आहे सर्वसामान्य माणसांची ताकद दाखवण्याची. चला तर मग तुतारी वाजवणारा माणूस या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबूया. तुम्ही ऐका, सर्वसामान्य माणसांसाठी 24 तास 365 दिवस सेवेत असणारा, तुमच्या आमच्या हाकेला ओ देणारा, सुखदुःखात रमणारा माणूस.